नमस्कार मित्रांनो, नुकतीच प्रेक्षकांच्या भेटीला येणारी नवीन मालिका हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेसंदर्भात एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. मालिकेवर अन्याय होत आहे. हळद रुसली कुंकू हसलं असं या मालिकेचं नाव आहे. यात अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक राहळकर हे दोघे मुख्य भूमिकेत आहेत. नुकतीच या मालिकेची वेळ समोर आली, मात्र नेटकऱ्यांना ही वेळ रुसलेली नाही. या मालिकेला चुकीचा वेळ दिला आहे असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. ही मालिका 7 जुलै सोमवारपासून दुपारी सुरू करण्यात येणार आहे. या मालिकेची वेळ दुपारी 1 वाजताची आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तिच्या जागी ही मालिका दाखवण्यात येणार आहे. मात्र असं असलं तरी समृद्धी आणि अभिषेक हे दोन्ही चेहरे प्रेक्षकांचे आवडते आहे. त्यामुळे दुपारच्या वेळेला चाहत्यांकडून विरोध करण्यात येतोय. ही मालिका पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहे. मात्र दुपारी मालिका ठेवल्याने अनेकांना मालिका पाहता येणार नाहीये. याबद्दल आक्षेप व्यक्त करत एका नेटकऱ्याने लिहिलं, दुपारी का ठेवली? नव्या मालिकेला संध्याकाळची वेळ द्या. कितीतरी बकवास मालिका सुरू आहेत, त्या बंद करा आणि नवीन मालिका तिथे दाखवा. दुसऱ्याने लिहिलं, स्टार प्रवाह अनेक मालिकांवर अन्याय करतं. स्टार प्रवाह प्रत्येक वेळेस पार्शालिटी करतो. या मालिकेवरती मोठा अन्याय होत आहे. अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.